आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवली तेही अगदी माफक दरात हॉस्पिटल विवेकानंद नेत्रालय आणि डोळ्यांचे ऑपरेशन विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया डोळे तपासणी चष्मा तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर प्रहार कार्यालयाच्या शेजारी सनराइज टॉवर श्रीधर नाईक चौक मुंबई गोवा हायवे वर कणकवली गेली सात वर्ष शासन प्रशासनाकडे खेपा मारल्या पण काम होत नव्हती मात्र रवींद्र चव्हाण पालकमंत्री होता नऊ महिन्यात त्यांनी करून दाखवलं अशा शब्दात आंगणेवाडी ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष भास्कर आंगणे यांनी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांचं कौतुक केलं आंगणेवाडीतील सुलभ प्रसाधन गृहाच्या उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते त्यांनी पालकमंत्र्यांची धुरा घेतली अंगावर त्या पदावर त्यांची नियुक्ती झाली त्यांनी पहिलं काम केलं ते आंगणेवाडीत आले आणि त्यांची नितांत श्रद्धा अर्थात श्री देवी बाराडीचा आशीर्वाद घेतला त्यावेळेला आंगणे कुटुंबियांनी सुद्धा त्यांचं स्वागत केलं त्यांना शुभेच्छा दिल्या आणि ती संधी आम्ही पकडून आमची जी काही प्रलंबित कामं होती त्याची यादीच त्यांच्यासमोर आम्ही ठेवली मी की गेली पाच सात वर्ष आम्ही त्या कामांचा पाठपुरावा करतो होतो शासन दरबारी प्रशासनाकडे सतत आम्ही त्याचा पाठपुरावा केला पण आम्हाला आश्वासना व्यतिरिक्त काही मिळालं नाही मग ही संधी साधून आम्ही आमची यादीच त्यांच्यासमोर ठेवली की ही अशी कामं आहेत दरवेळी वार्षिकोत्सवा काही कामं केली नाही पण ती तात्पुरत्या स्वरूपाची होती पण ठोस असं काही कार्य होत नव्हतं साहेबांनी ती यादी बघितली मिस्टलं हटले आणि म्हणाले काही काळजी करू नका सगळं मी व्यवस्थित करतो आणि खरं म्हणजे सांगायला तुम्हाला आनंद होतोय की गेल्या वर्षी आम्ही ज्या वेळेला ती यादी दिली त्यानंतर अडीच ते तीन महिन्या महिन्यावरची आमची आमचा वार्षिक उत्सव होता आणि त्या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये आमची पहिली मागणी जी होती की आंगणीवाडीचे रस्ते आणि आंगणीवाडीला जोडणारे इतर तालुक्यातील रस्ते ते व्यवस्थित व्हावे म्हणून माननीय नारायण राणेसाहेबांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये जेव्हा सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन जिल्हा म्हणून घोषित झाला त्यावेळेला त्यांनी रस्त्यांची व्यवस्था केलेली होती सगळे रस्ते बांधून घेतलेले होते आणि नंतरच्या काळामध्ये त्या रस्त्यांची अशी अवस्था झाली अशी दुर्दशा झाली की ते त्याच्यावरून गाडी वाहन नेणं कठीण झालं तर ते पहिलं काम माननीय राणेंच्या पावलावर पावल पाऊल ठेवून रवींद्र पाट रवींद्र चव्हाण यांनी सर्व रस्ते त्या वार्षिकोत्सवाच्या पूर्वी दुरुस्त केले नुसते दुरुस्त केले नाही त्याचं नाही केलं आणि आज कोकणात या रस्त्यावरून जाताना प्रत्येकजण नारायण राणे आणि रवींद्र चव्हाण यांचं नाव घेतलं प्रत्येक मेला की ते हे जे आता आपण आरामात घेतोय ना ती सर्व त्यांची कृपा भेटते त्यानंतर आमची बरीचशी कामं जी होती आम्हाला पाठपुरावा करावा लागला नाही हे विशेष गेले सात वर्ष आम्ही खेपालायचो पण इथे आम्हाला ते करावं लागलं नाही ते स्वतःच विचारायचे कुठपर्यंत चालले आहेत काम पाण्याचा प्रश्न होता पाण्याचा प्रश्न आता स्वतःच वर्षी सुटणारा नव्हता कारण आम्हाला या ठिकाणी कायमस्वरूपी पाण्याचा स्रोत हवा होता था थो था थो था। तो शोधण्यासाठी सुद्धा काय आज ना उद्या तेही काम पूर्ण होईल विजेच्या बाबतीत आमची जी काही वार्षिकोत्सवामध्ये जी काही व्यवस्था केली जाते आणि ज्या ओवर रेडच्या सगळ्या वायर्स वगैरे होत्या त्या सगळ्या आम्ही भूमिगत हे करून घेतल्या पण गर्दीच्या ठिकाणी असणारे ट्रान्सफॉर्मर शिफ्ट करण्यासाठी आम्हाला कितीतरी वेळा त्याचे खेटे घालावे लागले होते ते कामसुद्धा त्या वार्षिकोत्सवाच्या पूर्वी पूर्ण झालं ती मोडकळी झाली होती ते सुद्धा काम करण्यात आले आणि आज त्या ठिकाणी आणि ह्या सर्व याच्यामध्ये गेल्या वार्षिक वार्षिकोत्सवा त्यांनी स्वतः पाहिलं की हे जे स्वच्छता गृह जे आहे ही जी काय उपलब्धता आहे ती पुरेशी नाही आहे आणि आम्ही गेले सात वर्ष आम्ही एक आराखडा तयार केला होता तसा आम्ही यांच्याकडेही दिला त्यांनी ते पाहिलं आणि ते म्हणाले की याच्याही पेक्षा अद्याप तसं आम्ही तुम्हाला स्वच्छता देऊ आणि फक्त नऊ महिन्यात ही अशक्य गोष्ट अशी आम्हाला वाटत होती आम्ही आमचा त्याच्यावर विश्वास बसत नव्हता पण फक्त नऊ महिन्यामध्ये आज जी वास्तू आपण पाहतो आहे ती उभी आहे की सगळ्या आम्ही की त्यांची देवीवर असलेली नितांतर श्रद्धा आणि आम्ही सुद्धा वेळोवेळी ते ज्या वेळेला येत होते त्यावेळेला आम्ही ते आम्ही सुद्धा देवीकडे सांगण्यात करायचो की ते जे काम आता येत आहेत त्यानंतर तुम्हाला यश मिळू दे मग गेली पाच सात वर्ष जी कामं होत नव्हती देवीने ती कामं म्हणजे स्वतःच्या भक्ताच्या हातूनच करू एवढ्या मोठी कामाची यादी एका एक जाने जाने या एका वर्षात पूर्ण होणं जे अशक्य प्राय गोष्ट होती आमचाही तो विश्वास बदल नव्हता पण ते झालं म्हणून पुन्हा एकदा हे सर्व अनेक कुटुंबियांच्या वतीनं माननीय रवींद्र चव्हाण आणि त्यांचे सहकारी ज्याने ज्याने आम्हाला या सगळ्या कामामध्ये मदत केली त्यांचे आभार मानतो आमचा दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साठलाईनच सा यूट्यूब चॅनल